आज श्रावण सोमवार संपूर्ण देशामध्ये साजरा होत आहे. या श्रावण सोमवारच्या शेवटच्या दिवशी मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. यानिमित्त रामलीला मित्रमंडळ गेल्या 3 वर्षापासून ही कावड यात्रा काढत आहे. परिवारपुरा वडाळी येथून काही युवा पिढी श्रावण सोमवारचे औचित्य साधून सालबर्डी येथे केले असताना भव्य अशी कावड यात्रा सालबर्डी येथून काढण्यात आली. ही कावड यात्रेमध्ये नंदीबैल, शंकर आणि शिवलिंग हे आकर्षण ठरले. ही कावड यात्रा सालबर्डीवरून अमरावती शहरातील विश्राम भवन येथे पोहोचल्यानंतर भाविक भक्तांनी शंकराची, नंदीची व शिवलिंगाची आरती करून ही कावड यात्रा वडाळी परिवारपुराच्या दिशेने रवाना झाली. या कावड यात्रेमध्ये मोठ्या संख्येने युवक, महिला, पुरुष यांचा समावेश असून हर हर महादेव, बम बम बोले यांच्या गजरात कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली असून ही कावड यात्रा वडाळीच्या शीतलमाता मंदिरात समारोप करण्यात आला आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करायला विसरू नका.